श्री रामाला वंदन करण्यासाठी प्रतिकात्मक रामरथाचं आयोजन करण्यात आलं असून हा रथ घरोघरी जाईल अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. रामरथाचं फडणवीस यांच्या मुंबईतल्या शासकीय निवासस्थानी काल विधिवत पूजन करण्यात आलं. यावेळी मंत्री गिरीश महाजन आणि हिंदी चित्रपटसृष्टीतले दिग्दर्शक रोहित शेट्टी देखील उपस्थित होते. श्रीरामाची पूजा करायचा अधिकार सगळ्यांना असून याचं राजकारण करणं योग्य नाही असं फडणवीस म्हणाले. अयोध्येत २२ जानेवारीला होणाऱ्या प्राणप्रतिष्ठेसाठी उपस्थित राहणं सगळ्यांना शक्य होणार नाही, यासाठी या रथाचं आयोजन केलं आहे असंही फडणवीस यांनी सांगितलं.
22 जानेवारीला श्रीराम मंदिराचं उद्घाटन होणार आहे. संपूर्ण भारत हा सध्या राममय आहे आणि प्रत्येक व्यक्ती काही अयोध्येला आज जाऊ शकणार नाही, पण प्रत्येकाची इच्छा आहे की राम मंदिराचं कुठल्या ना कुठल्या स्वरूपात दर्शन घ्यावं आणि म्हणून हा रामरथ या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. श्रीमती श्वेता शालिनी यांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी अतिशय चांगला रामरथ तयार केला. हा लोकांच्या घरोघरी जाणार आहे आणि जे लोक तिथे जाऊ शकणार नाही ते याच रथामध्ये राम दरबाराचं दर्शन घेतील.